Solapur मधील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. कारवाईवेळी कोणताही अनुसूचित कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी कारखान्याच्या एक किलोमीटरच्या परिघात कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आला आहे. राज्य राखीव पोलीस दलाच्या आठ तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. Solapur, जालना, मुंबई, नवी मुंबईतील आठ कंपन्या चार दिवसांच्या कालावधीत तैनात करण्यात आल्या असून कारखाना परिसरात प्रचंड फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. श्री siddheshwar sakhar karkhana परिसराच्या एक किलोमीटर परिसरातील सर्व सभागृह, मंगल कार्यालय, रेस्टॉरंट, बार, हॉटेल्स, धार्मिक स्थळे, प्रार्थना स्थळे बंद राहणार आहेत.